नमस्कार मंडळी, सारस्वत स्वयंपाकच्या किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. sankashti म्हटली की आपण करतो ते modak. खोबऱ्याचे उकडीचे modak कसे करतात हे आपण पाहिले आहेतच. आज पाहूया तळणीचे modak, ते सुद्धा पुरणाचे. आज काय काय साहित्य वापरलंय ते आधी बघून घेऊया. तर आजच्या मोदकांसाठी सगळ्यात आधी आपण करून घेणार आहोत puran. पुरणासाठी मी आज इकडे घेतली आहे दोन वाटी चणा डाळ. ही चणा डाळ मी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि ह्या चणा डाळीत मी सहा वाट्या पाणी घातलं आहे. आपण याच्या कुकरच्या शिट्ट्या काढून घेणार आहोत. त्या अगोदर ह्यात घालूया थोडीशी हळद आणि एक चमचाभर तेल. आता मी ह्या कुकरच्या सहा शिट्ट्या काढून घेणार आहे, म्हणजे आपली डाळ चांगली शिजून येईल. तर डाळ चांगली शिजली आहे बघा, छान बोटचेपी झाली आहे डाळ. आता ह्या डाळीतलं हे जे पाणी आहे ते आपण बाजूला काढून घेऊया. आता हे जे पाणी आपण बाजूला काढून घेतलं आहे त्या पाण्याला कट म्हटलं जातं आणि ह्या कटाची आमटीसुद्धा केली जाते. ही आमटी मी तुम्हाला पुढच्या काही व्हिडिओत दाखवेनच. तर सगळं पाणी मी गाळून घेतलं आहे. आता हे गाळून घेतलेलं पाणी बाजूला ठेवून देऊया. तर ह्या चाळणीतून आपण ही सगळी डाळ बारीक स्मॅश करून घेऊया. जर असं करायला वेळ नसेल तर चांगली शिजलेली डाळ आहे तुम्ही मिक्सरला लावून बारीक केलीत तरी चालेल. तर आपली पुरणाची डाळ छान वाटून तयार झाली आहे. आता आपण मोदकासाठी लागणारं पीठ तयार करून घेऊया. तर मी चार वाटी इथे गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि त्यात थोडंसं मीठ घातलं आहे. हे दोन ते तीन चमचे तेल मी छान गरम करून घेतलं आहे. आता हे पूर्ण ह्या पिठावर आपण पसरून घेऊया. असं गरम गरम तेल पिठात घेतल्याने modak छान खुसखुशीत होतात. आता हे तेल सगळ्या पिठाला छान फासून घेऊया. गरम असल्यामुळे मी हे चमच्याने करते.
सगळ्या पिठाला छान लागलंय तेल. आता थोडं थोडं पाणी घालून आपण जसं चपातीचं पीठ मळतो त्याचप्रमाणे हे पीठ तयार करून घेऊया. पीठ तयार करून झाल्यानंतर साधारणपणे पंधरा ते वीस मिनिटं आपण हे पीठ असंच ठेवून देणार आहोत. पीठ तयार होतंय तोपर्यंत puran तयार करूया. तर हे मी गाळून घेतलेलं puran घेतलंय, यात घालूया दोन वाटी गूळ. आता हे गूळ वितळेपर्यंत आपण असंच ढवळून घेऊया. puran तयार झालं हे समजणार कसं, तर हे बघा पुरणाचा रंग किती छान आलाय आणि बाजूची कडासुद्धा सुटत चालली आहे. थोडंसं मीठ घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पुरणाची डाळ आणि गूळ छान मिक्स झाल्यानंतरच त्याच्यात मीठ घालून घ्या. आता अर्धा चमचा मी यात घातली आहे वेलची पावडर. ही अगदी शेवटी घालायची, म्हणजे वेलचीचा वास छान राहतो. तर puran तयार झालंय आणि पीठसुद्धा बघा किती मऊ झालंय ते. तर आपलं सगळं साहित्य तयार झालंय. आता आपण modak तयार करायला घेऊया. तर आपण पुऱ्या करताना कसे पिठाचे मोठे गोळे करून घेतो, तसेच मी येथे मोठे गोळे करून घेतलेत आणि ह्याची मोठी अशी चपाती लाटून घेतली आहे. अगदी पोलपाटभर अशी लाटून झाली आहे ही. आता एक डब्याचा किंवा वाटीचा आकार घेऊन आपण जशा पुऱ्या काढतो तशाच काढून घेऊया. ह्यात आपण तयार केलेलं puran भरूया आणि त्याला छान मोदकाचा आकार देऊया. तर आपला modak तयार झाला आहे. तर मी अशा प्रकारे सगळे modak करून घेते. modak तयार झालेत आणि आपलं तेलसुद्धा कडकडीत तापून तयार आहे. आपण आता सगळे modak अशाच प्रकारे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेऊया.
सगळ्या बाजूने छान तळून घेऊया आपण हे modak. बघा मोदकांना किती छान रंग आलाय. तर अशाच प्रकारे सगळे modak मी आता तळून घेते. बघा आपले तळणीचे पुरणाचे modak तयारसुद्धा झालेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आणि तुम्हीसुद्धा जर दर sankashtiला उकडीचे modak करत असाल तर ह्या sankashtiला पुरणाचे modak नक्की करून पहा. पुन्हा येईनच मी आपल्या भेटीला असेच काही नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.